नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ स्मिता प्रशांत वायदंडे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांचा जिल्हा परिषदपर्यंतचा प्रवास कसा झाला हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही कोणत्या गटातून आणि केव्हा निवडून आला?
नमस्कार, मी सौ स्मिता प्रशांत वायदंडे. 2012 ते 2017पर्यंतचा कार्यकाल हा माझा होता. मी दहिवडी या गटातून निवडून आले. आता खरं तर परिस्थिती वेगळी आहे. बिदाल हा गट वेगळा झाल्यामुळे दहिवडी हा गट माझा होता आणि तिथंच मी निवडून आले.
बरं.
हां.
तुम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत निवडून आला, काही राजकीय वारसा होता का तुम्हाला?
तसं पाहायला गेला तर माहेरचा कुठलाच वारसा नव्हता. वडील पंचायत समितीत सर्व्हिसला होते. पुढे जाऊन त्यांनी जिल्हा परिषदमध्ये सुद्धा काम केलं. आई वडिलांचा आशीर्वाद एवढंच माझ्या पाठीशी घेऊन मी इथपर्यंत. तसं पाहायला गेलं तर राजकीय वारसा म्हटलं तर सासरकडूनच मला तो मिळाला. माझे पती दहिवडी गावचे सरपंच झाले. मला वाटतं 2002 ते 2007पर्यंत ते सरपंच होते आणि एक सुशिक्षित व्यक्ती म्हणून लोकांनी त्यांना उमेदवारी दिली आणि ते त्या काळात निवडूनही आले. हाच काही तो माझा वारसा असेल. त्यांच्याकडून त्यांचं राजकारण बघता बघता मीही थोडंफार त्यात मला ते अनुभवायला मिळालं, राजकारण काय असतं, कशा योजना टाकल्या जातात, कसा निधी वापरला जातो, हे थोडंफार लक्षात आल्यानंतर लक्षात आलं होतंच. हाच वारसा माझ्या.
मॅडम, तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये प्रथम निवडून गेल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
मला इथं आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की आत्ताचे मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री महोदय, आमचे मार्गदर्शक जयकुमार गोरेभाऊ आणि त्यांच्या सौभाग्यवती सोनिया गोरेबहिणी यांच्यामुळेच खरं तर मी जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचले. आणि जिल्हा परिषदमध्ये जाणं सोपं नाही, कोणालाही ते शक्य नाही, पण भाऊंच्यामुळे, वहिनी साहेबांच्यामुळे मी तिथं गेले. खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. पण तिथं गेल्यानंतर एक द्विधा मनस्थिती निर्माण झाली की आपण इथं फक्त आपल्या आनंदासाठी आलो नाही, तर आपल्या कार्यक्षेत्रातल्या लोकांची प्रश्न घेऊन आपण इथं आलोय, तर ते प्रश्न सोडवणं फार महत्त्वाचं आहे. हे प्रश्न मनात रेंगाळत होते आणि त्या दृष्टीनं वाटचाल करायची होती. मी ज्या वेळेला जिल्हा परिषद झाले तेव्हा माण तालुक्याला एक कलंक होता, दुष्काळाचा कलंक होता. पाण्याची बिकट अवस्था होती. गावोगावी टँकर होते, चारा छावण्या सुरू होत्या आणि हा दृष्टिकोन समोर ठेवून आपल्याला कार्य करायचं होतं, हे डोक्यात सारखं राहून गेलं होतं. आणि मग अशा पद्धतीनं माझी कामं, अशी माझी मार्गक्रमण सुरू झालं. बरीच कामं मी केली. दहिवडीत जागृत देवस्थान असलेलं आमचं महादेवाचं मंदिर, तिथं मी वॉल कंपाऊंड दुरुस्ती केली. मोरेमळा रस्ता कॉन्क्रीटकरण केलं. समर्थनगर वॉल कंपाऊंड, समर्थनगर रस्ता कॉन्क्रीट केलं. आणखीन तुपेवाडी बंधारा केला. बिजवडीला समाज मंदिर, राजवडी रस्ता कॉन्क्रीट, वडगावला बंधारा आणि अंगणवाडी. आणि शेवटचं माझ्या कार्यक्षेत्रातलं शेवटचं गाव मोगराळ, तिथं मी म्हस्कोबा मंदिर फरशी, अशा अनेक योजना मी केल्या. त्याचबरोबर आमच्या वहिनीसाहेब सोनिया वहिनीसाहेबांचं मार्गदर्शन घेत महिलांचं एकत्रीकरण करून बचत गटाच्या स्थापना केल्या आणि अगदी तळागाळाला जाऊन जाती जमाती, भटक्या जाती जमाती तिथपर्यंत पोहोचून त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न, यशस्वी प्रयत्न मी केला. लोकांच्यात जाऊन, लोकांच्यात मिसळून, लोकांच्यात जाऊन मला काम करण्याची संधी जिल्हा परिषद मुळे मिळाली. त्या संधीचं सोनं कसं करावं हे शिकले मी. समाजकारण शिकले, राजकारण शिकले आणि ह्या गोष्टींमुळं एक मनाला एक आनंद निर्माण झाला.
मॅडम, ज्यावेळी तुम्ही सभागृहात एखादा मुद्दा मांडता किंवा आक्रमकतेने भाषण करता त्यावेळेला सभागृहातील एखादा प्रसंग आठवणीत राहण्यासारखा आहे का?
सभागृह म्हटलं की आक्रमकता आली. तिथं जाताना प्रत्येक प्रश्नांचा अभ्यास करूनच जावं लागतं. कसं आहे, आपण ज्या वेळेला विरोधी बाकड्यावर बसलेलो असतो त्यावेळेला आपल्या योजना, आपला निधी आपल्याला खेचून आणणं गरजेचं असतं आणि अशा वेळी वैचारिक पातळीवर जाऊन थोडेसे वादविवाद होतातच. अशा अनेक वेळेला वाद झाले, आक्रमकता झाली आणि हे घडतच राहतं. राजकारण म्हटलं की हे सगळं घडतच राहतं, पण हे वैचारिक असतं ना शेवटी. अशा अनेक प्रश्न आहेत. शक्यतो पाणी प्रश्नावरूनच असायचे. प्रत्येकाला असं वाटायचं की आपल्या कार्यक्षेत्रात भरपूर टँकर पोहोचावेत, चारा मिळावा, जनावरांना चारा मिळावा, आपल्या क्षेत्रात बंधारे व्हावे, आपल्या क्षेत्रात पाझर तलाव व्हावे, यावरून वादविवाद असायचे. असे अनेक अनेक प्रश्न असायचे.
मॅडम, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे, तर काय महिलांना संदेश सांगाल तुम्ही?
आपल्या सरकारने महिलांना 50% आरक्षण दिलं. 50% आरक्षण दिलं. बस सेवा अर्ध्या तिकिटावर केली. महिलांना लाडकी बहीण योजना सरकारने दिली. हा ह्याच्या मागचा उद्देश काय की महिलांनी बाहेर पडावं आणि बाहेर पडावं. पूर्वीचा काळ कसा होता? वेगळा होता. आत्ताचा समाज वेगळा आहे. आज महिला 80% महिला ह्या सुशिक्षित आहेत, तर त्यांनी बाहेर पडून राजकारणात येऊन समाजसेवा करावी अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही ज्या जिल्हा परिषद गटातून निवडून आला तो दहिवडी गट होता. आता त्याचं रूपांतर बिदालमध्ये झालेलं आहे आणि दहिवडी हे जे आहे ते नगरपंचायतीमध्ये आलेलं आहे भाग. जर भविष्यात दहिवडी नगरपंचायत निवडणुका लागल्या आणि सर्वांनी तुम्हाला आग्रह केला तर तुम्ही निवडणुकीच्या मैदानात असणार का?
तसं पाहायला गेलं तर हा जर तरचा प्रश्न आहे, पण जर संधी मिळालीच भाऊंच्या आग्रहाखातर, बहिणींच्या आग्रहाखातर आणि आमच्या.
मॅडम, तुम्ही ज्या जिल्हा परिषद गटातून निवडून आला होता तो दहिवडी गट होता आणि आता त्यात बदल झालेला आहे आणि दहिवडी ही नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये आलेली आहे आणि दहिवडी नगरपंचायत झालेली आहे आणि दहिवडी गटाचं रूपांतर आता बिदालमध्ये झालेलं आहे. भविष्यात जर दहिवडी नगरपंचायतीच्या निवडणुका लागणारच आहेत तर या निवडणुकीच्या मैदानात आपण उतरणार का?
हा जर तरचा प्रश्न आहे. आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, आमचं प्रेरणास्थान आत्ताचे कॅबिनेट मंत्री जयकुमार गोरेभाऊ आणि त्यांच्या सौभाग्यवती वहिनीसाहेब यांनी जर ती आम्हाला संधी दिली जनतेच्या आग्रहाखातर तर आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं करू, एवढंच मी आत्ता इथं सांगते.
सौ स्मिता वायदंडे मॅडम यांनी आत्ताच आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना जिल्हा परिषद सदस्यपर्यंत कसा प्रवास झाला आणि सभागृहातील अनुभव, महिलांना केलेलं आव्हान आणि कोणकोणती कामं केलेली आहेत हे सांगण्याबरोबरच त्यांनी भविष्यात जर निवडणुका लागल्या तर त्याही निवडणुकात सहभाग असेल असं सांगितलेलं आहे. Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलला त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.